श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या लढ्याला मोठं यश मिळालं असून जरांगे यांच्या सर्वच मागण्या मान्य केल्या आहेत. तसेच जरांगे यांच्या मागणीनुसार सगळे सोयरेबाबतचा अध्यादेश देखील काढण्यात आलाय. दरम्यान आता या अध्यादेशाची उद्यापासूनच अंमलबजावणी करण्यात यावी अशी विनंती मनोज जरांगे यांनी सरकारकडे केली आहे. आज आंतरवाली सराटीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दरम्यान यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी मिळाल्या आहेत त्याच नोंदींच्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने सगळे सोयरेबाबत अध्यादेश काढलाय. मात्र या नवीन अध्यादेशानुसार जोपर्यंत किमान पहिला प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आंतरवाली सराटीत सुरूच राहणार आहे. तर सरकारने उद्यापासूनच या नवीन अध्यादेशाची अंमलबजावणी सुरू करावी अशी विनंती जरांगे यांनी केली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.